सासूबाई, मी पुढच्या जन्मी सुद्धा तुमच्याच घरची सून म्हणून येणार आहे.
नको गो बाई, आम्ही घर जिंकून टाकणार आहे.
मामी, तुम्ही काय करा, माझ्या भरोश्यावर दहा लाख रुपये एका जागी इन्व्हेस्ट करा. तुम्हाला दहाचे पंधरा लाख रुपये मी शंभर टक्के देईन. लावा.
अहो जावाई, तर दहा लाख तर लय लांबच राहिले. तुमच्या भरवाशे एक चिपट गहून एक चिपट ज्वारी सुद्धा लावू शकत नाही.
हो, मला शॉपिंगला जायचंय, थोडे पैसे द्या की.
हे घे, कर शॉपिंग आणि मला पाणी दे एक ग्लास. दे की लवकर.
प्या की.
अहो सासूबाई, तुम्हाला माहित आहे का आपल्या गल्लीत कशाची स्पर्धा होती ती?
कशाची होती?
भांडणं करायची.
बरं, दुसरी कोण आली मग?
इथं काय करतो?
काय ना अगं, ती शेजारी लयच माझ्याकडे बघत ग.
अहो, ती शेजारीन बांगी, ती बघती भजाकडन मागती जिलाबी, असला विषय तिचा. मी बी दोन दिवस कन्फ्युज होते, पण ती बांगी म्हणून समजलं नाही बघत ती तुमच्याकडे.
मी यमराज, तुझी वर जायची वेळ आली आहे. बोल बालिके, तुझी शेवटची इच्छा काय आहे?
माझ्या आधी तू मर.
काय पाहिजे?
काय नको.
मग कशाला आला इथं?
तुम्हाला बघायला.
ए मम्मी, जरा बाहेर ये ग. गेलतात का दवाखान्यात? काय म्हणली डॉक्टरीन?
काय नाही, अं, सगळं नॉर्मल आहे म्हणली ती.
ती तसं नसन म्हणली.
अरे, ती तसंच म्हणली.
मला माहिती ना ती काय म्हणली.
हो, काय म्हणली सांग बरं.
ती म्हणली, सर आपकी तबीयत बिलकुल ठीक है, आपकी नियत खराब है.
तुम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवता ना?
हो हो.
नका बनवत जाऊ, खूप पानसट असतात. आणि एक दिवस मी पूर्ण दीडशे व्हिडिओ पाहिले, त्यातला एकही नाही आवडला.
अहो, मी कशी दिसतेय?
असं वाटतं की तुला पाकिस्तानमध्ये फेकून द्याव.
इश्श, तुमचं आपलं काहीतरीच. सरळ सांगा ना बॉम्ब दिसते म्हणून.
अहो, आता तुम्हाला लाईट बिल भरायची काहीच गरज नाही.
का, तू लाईट बिल भरून आलीस का?
नाही, मीटरचं कनेक्शनच कट करायला लावले.
ओ चला की आपण दोघ जण मिळून डान्स करूया.
ए, मला डान्स मीच अजिबात जमत नाही का, तुला पाहिजे तर दुसरं काही माग.
मग मला पाच तोळ्याचा सोन्याचा हार घेऊन द्या.
तूने दिल के रकीबो संग मेरे ओ दिल पे चलाई चुरिया.
अहो आपण बाहेर जाऊया का?
जरा जोरात तर बोल की ऐकू तर येऊ दे.
नवरीचे नऊ दिवस आहे म्हणून गप आहे, दहावा दिवस येऊ द्या मग बघा माझा आवाज.
आयुष्य तर कामाला बाईसारखं झालंय आणि लोक मॅडम मॅडम म्हणून हाक मारतात.
अगं काय ग सुनी, दिवसभर नुसता फोन चालवत राहतेस.
आता तुम्हीच नीट विचार करा, मी फोन चालवू का तोंड?
मुख्यमंत्री मामा नमस्कार म्हणलं माय, तर टरबूज घ्यायचे म्हणलं माय, आमच्या मुळे पैसे पाठवून देता माय, लय वाट बघतो माय, लाडक्या बहिणी तेवढं पैसे पाठवून द्या म्हणलं माय, क पैसे पाठवतो म्हणलं माय.
मामी, समजा तुमच्याकडे वीस कोंबड्या आहेत, त्यातले तुम्ही मला दहा दिल्या तर तुमच्याकडे किती राहिल्या सांगा बरं?
वीस राहिले आणि त्यात काय विचारायचंय?
कस काय वीस?
दहा कोंबड्या काय, मी तुम्हाला एक कोंबडी सुद्धा देणार नाही. कोंबडी तर लांबच राहिली, कोंबडीचा अंड सुद्धा देणार नाही. एवढा असतो काय हलकटपणा, निघा हितलं.
बरं ती जाऊ दे कोमल, तुझा ह्या वर्षी काय लग्नाचा प्लॅन आहे का नाही?
कोण करूनच ना.
माझ्या संग कर की.
केला असते रे, पण तू लईच काळायस.
मी गावात लई सुना बघितलो, पण तुझ्या बायकोसारखी बाईच कुठं बघितलो नाही. मंदबुद्धी कुठली.
आता तिनं मंदबुद्धी आहे, मी का करू?
मंदबुद्धी आहे तर मग लग्न कशाला केलास?
माझं लग्न लावायची हौस तुम्हालाच होती की, तुम्हीच लावून दिला की माझं लग्न.
अरे काय म्हणाले रे सुनबाई?
मला का माहित, कमीत कमी बोलणारी करून दिला असतो तर कुठली शिवी देऊ लागली ते तर कळलं असतं.
कदर करायला शिका माझी. कंदील घेऊन जरी फिरलो तरी माझ्यासारखी भेटणार नाही.
रामा पांडुरंगा विठ्ठला, तुझ्यासारखी कोणाला भेटू पण नाही.
या या जावाय बसा. उशीर कसा काय झाला?
कस काय झाला म्हणजे? तुम्ही कुठं हुंड्यात मला टू व्हीलर दिली की लवकर येणार आहे मी मागत होतो टू व्हीलर द्या टू व्हीलर द्या, कुठं दिली टू व्हीलर तुम्ही?
बया, काय हलकट जावाई माय.
जगात सगळं काही बंद होईल पण एक गोष्ट कधीच बंद होणार नाही.
बायकोचं तोंड.
मामी, माझा स्वयंपाक करू नका, मी बाहेर जेवणार आहे.
अहो जावई, असं बी मी तुमचा स्वयंपाक केलाच नाही.